नमस्कार, MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण गांधीवादी मार्गदर्शक तत्वे पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? गांधीवादी मार्गदर्शक तत्वे, तसेच ते लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट tricks पाहणार आहोत. तर चला सुरू करू. बघा, सर्वप्रथम बघा, कलम 40 हे काय? गांधीवादी मार्गदर्शक तत्व आहे. कलम 40, कलम 40 काय? ग्रामपंचायतीची स्थापना. ग्रामपंचायतीसंबंधी कलम 40 आहे. तर आता हे लक्षात कसं ठेवायचं बघा, गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव असं म्हणू आपण. जी चाळीसगावची जी ग्रामपंचायत आहे तिला नाव दिलं गांधीजी ग्रामपंचायत चाळीसगाव असं लक्षात ठेवा. म्हणजे ते आपल्याला दोन्ही लक्षात राहील, एक की 40 कलम काय हे पण लक्षात राहील आणि 40 कलम हे गांधीवादी मार्गदर्शक तत्वे आहे हे पण लक्षात राहील. बघा, अशा tricks पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर तुम्हाला संपर्क करू शकता. आता आपण पुढे चालू. बघा, त्यानंतर काय? कलम 43 काय आहे? कलम 43, 43 काय आहे बघा, 43 आहे कुटीर उद्योग. कुटीर उद्योगासंबंधी आहे 43. तर आता या लक्षात कसं ठेवायचं? 43 बघा, हे 43 आहे ना, 43मध्ये शेवटी 3 आहे आणि 3ला आपण सी म्हणू, कारण ABCDनुसार सी हा 3 नंबरला येतो आणि मग सी फॉर चरखा म्हणू. मग असं चरखा म्हणजे कपडे शिवायचा जो चरखा, गांधीजी चरखा वापरत होते बघा. मग कुटीर उद्योग म्हणजे गांधीजी कोणता कुटीर उद्योग वापरत होते? गांधीजींनी कोणत्या कुटीर उद्योगाचा हे केला, प्रचार केला? तर चरखा, चरख्याचा. त्यानंतर कलम 43 बी, कलम 43 बी, बी काय? बी फॉर बापू सहकारी सोसायटी आपण म्हणू. बघा, 43 बी काय? सहकारी सोसायट्यांसंबंधी आहे बघा, सहकारी सोसायटी. तर आपण म्हणू बी फॉर बापू, बापू म्हणजे काय? गांधीजी, बापू सहकारी सोसायटी असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम 46 सुद्धा गांधीवादी मार्गदर्शक तत्व आहे. आणि 46 काय आहे? तर 46 आहे SC ST कल्याण, SC ST कल्याणासंबंधी 46 कलम आहे. तर आता या लक्षात कसं ठेवायचं बघा, गांधीजींनी SC STच्या कल्याणासाठी हरिजन वृत्तपत्र सुरू केले होते बघा. कोणते? हरिजन वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणून मग कलम 46 काय? गांधीवादी मार्गदर्शक तत्वे असं तुमच्या लक्षात राहील. त्यानंतर कलम 47 आहे दारूबंदी आणि आरोग्य. दारूबंदी आणि आरोग्य हे सुद्धा गांधीवादी मार्गदर्शक तत्वे. आता या लक्षात कसं ठेवायचं? तर महात्मा गांधी जन आरोग्य केंद्र म्हणायचं. एक आरोग्य केंद्र आहे, त्याला नाव दिले महात्मा गांधी जन आरोग्य केंद्र. तसंच आणखी एक लक्षात असं ठेवता येईल, 7 एप्रिल बघा, एप्रिल 7, एप्रिल 7 हा एप्रिल 7 हा जागतिक आरोग्य दिन आहे. एप्रिल 7 हा जागतिक आरोग्य दिन आहे, म्हणून कलम 47 आरोग्य. आणि मग आपण असं लक्षात ठेवू, त्या आरोग्य केंद्राचे नाव महात्मा गांधी जन आरोग्य केंद्र असं लक्षात ठेवू आपण. म्हणजे कलम 47 गांधीवादी आहे हे लक्षात ठेवायला अवघड जाणार नाही. त्यानंतर कलम 48 आहे कृषी आणि पशुसंवर्धन. 48 काय? कृषी आणि पशुसंवर्धन. याला पण आपण असं म्हणू महात्मा गांधी कृषी विद्यापीठ. महात्मा गांधी एक कृषी विद्यापीठ आहे, त्याला महात्मा गांधी कृषी विद्यापीठ असं नाव देऊ आपण. बघा, त्यानंतर आता आपण गांधीवादी पाहिले, त्यानंतर उदारमतवादी ऑटोमॅटिक बाकीचे राहिलेले लक्षात असं ठेवून घ्या तुम्ही, 44 45 असे. त्यानंतर समाजवादी तत्वे आहेत हे. आणि बघा यावर प्रश्न होता, बघा नुकतीच झालेली कंबाईन 2023ला प्रश्न होता, खालीलपैकी भारतीय संविधानात कोणते अनुच्छेद गांधीवादी विचारसरणीवर आधारित आहे? तर बघा गांधीवादी कोणते आहे, तर कलम 43 कुटीर उद्योग म्हणजे चरखा उद्योग हे आपण पाहिलेले आहे, जे गांधीवादी आहे. त्यानंतर कलम 47 आहे, कलम 48 आहे. हा इथं गांधीवादी विचारसरणीवर नाही असं पाहिजे होतं, नाही तर 39A नाही बघा, बाकी 43 आहे, 47 आहे, 48 आहे. प्रश्न इथं लिहिण्यात थोडं चुकलं आहे. प्रश्न काय होता की खालीपैकी भारतीय संविधानात कोणते अनुच्छेद गांधीवादी विचारसरणीवर आधारित नाही, नाही करायचं, नाही पाहिजे होतं, तर 39A नाही आहे, बाकी हे तिन्हीसुद्धा आहेत पहिले, असा प्रश्न होता तो. बघा अशाच tricks पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 8421908384 संपर्क करू शकता. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच MPSC बाबा tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करायला लगेच विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.